दर्श सोमवती अमावस्या चुकूनही कोणाकडून आणू नका ह्या चार वस्तू, नाहीतर हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा. श्री बाळूमामा प्रसन्न, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न. सोमवती अमावस्या, दर्श अमावस्या, वेगवेगळ्या प्रकारच्या अमावस्या, कोणत्याही प्रकारच्या अमावस्येला कोणाकडूनही आणू नका या चार वस्तू, नाहीतर भयंकर परिणाम भोगावे लागतात. कारण ह्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या वाईट शक्तींना सामोरे जाऊ शकतो. अमावस्या पौर्णिमा घरात भांडणतंटे होणे, आजारपण येणे, अनेक प्रकारच्या समस्या येणे, पैसा खर्च होणे, अनेक प्रकारचे व्याधी निर्माण होणे, सैरभैर होणे, लहान मुले रडणे. अमावस्या हा वाईट दिवस असतो का असेच बरेच लोकांना वाटते, पण अमावस्या वाईटच असते असे नाही. तुम्हाला माहीतच आहे की अमावस्येचा दिवस हा अतिशय शुभसुद्धा मानला जातो, कारण आपल्या घरामध्ये नकारात्मकता, गरिबी, वाईट शक्ती, काळी जादू, जादूटोणा या गोष्टी बाहेर काढण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. जिथे लक्ष्मी नांदत असते तिथे लक्ष्मीची बहीणसुद्धा नुकसान करू शकते. प्रत्येक महिन्याची अमावस्या असतेच. आपण कोणाला ना कोणाला, शेजारी असू दे, ओळखीचा असू दे, पही पाहुणा असू दे किंवा आपल्या जवळील अतिशय जवळील कोणीही असू दे, अमावस्या आपल्या घरातील काही वस्तू संपतात आणि आपण न कळत त्या विकत आणतो. यावेळी सुद्धा अत्यंत वाईट प्रभाव आपल्यावर, आपल्या कुटुंबावर पडत असतो. घरातील संकटात वाढ होत असते. नकारात्मक वाईट शक्ती घरात प्रवेश करत असते. घरात लक्ष्मी नाराज होते. तर या कोणत्या चार वस्तू आहेत ज्या आपणास दुकानातून आणि शेजारी पाजारी मित्र अगदी जवळचा कोणीही घरातील सोडून असू दे, चुकूनही या चार वस्तू आणायच्या नाहीत म्हणजे नाहीत. तर या चार वस्तू कोणत्या आहेत त्या आपण पाहू, ज्या चुकूनही कोणाकडून आणू नयेत. आपल्या घरात पीठ अचानक संपले तर ते आणावेच लागते, पण ते संपू नये याची अगोदरच काळजी घ्यायची म्हणजे घ्यायचीच आहे. अमावस्येच्या दिवशी चुकूनही आपल्या घरातील पीठ संपू द्यायचे नाही. पीठ हे अमावस्येच्या दिवशी कोणाकडूनही अगदी दुकानातूनही आणायचे नाही, हे लक्षात घ्या, नाहीतर याचे विपरीत परिणाम होतात. 2 नंबरची वस्तू आहे मीठ. मीठ घरातील हे संपू द्यायचेच नसते. 12ही महिने मीठ आपल्या घरामध्ये असायलाच हवे. मीठ संपू देणे हे लक्ष्मी जाण्याचे प्रतीक आहे. घरातील मिठाचा साठा असणे आवश्यक आहे. यामुळे अमावस्येच्या दिवशी चुकूनही मीठ खरेदी करायचे नाही आणि कोणाकडूनही मीठ मागून आणायचे नाही. तिसरी वस्तू आहे हिरवी मिरची. होय, हिरवी मिरची. हिरवी मिरची अत्यंत वाईट परिणाम करत असते. जर कोणाकडून मागून आणली तर, विकत आणली तरी सुद्धा, फक्त अमावस्येच्या दिवशी मी सांगतो आहे.
अमावस्येच्या दिवशी चुकूनही हिरवी मिरची बाजारातून किंवा कोणाकडूनही मागून आणावी, हा वेळ सुद्धा येऊ देऊ नका, आणायची सुद्धा नाही. नाहीतर वाईट शक्ती घरात प्रवेश केली म्हणूनच समजा, कारण वाईट शक्ती बाहेर काढण्यासाठी मिरची वापरली जाते. यामुळे अमावस्येच्या दिवशी ही वस्तू विकत अगर मागून आणू नका. 4 नंबरची वस्तू आहे तेल. तेल अजिबात अमावस्येच्या दिवशी खरेदी करू नये, नाहीतर आपल्या घरात गरिबी संकटे येण्यास सुरुवात झाली म्हणूनच समजावी. यामुळे चुकूनही दुकानातून आणि कोणाकडूनही तेल मागून आणू नये. या 4 वस्तूंची पूर्तता अगोदरच करून ठेवावी, जेणेकरून चुकून आणि चुकूनही या दिवशी या 4 वस्तू संपणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. आपणास या वस्तू अगदी क्षुल्लक वाटत असतील, पीठ असेल, मीठ असेल, तेल असेल, हिरवी मिरची असेल, या वस्तू करणी बाधा, टोटके, तांत्रिक, मांत्रिक हे लोक वापरतात. वाईट कामासाठी वापरणाऱ्या या वस्तू आहेत ज्या आपल्या दैनंदिन जीवनात आपण वापरतो. पण अमावस्येच्या रात्री या वस्तूंचा विपरीत परिणाम करण्यासाठी वापरतात. त्यामुळे चुकून दर्श अमावस्या असून दे अगर कोणतीही अमावस्या असून दे, चुकूनही कोणाकडून या वस्तू आणायच्या नाहीत हे आवर्जून लक्षात घ्या. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पण एक व्हिडिओ संपण्यापूर्वी महत्त्वाची सूचना, जर कोणाला या गोष्टी अंधश्रद्धा वाटत असतील तर त्यांनी चुकूनही या गोष्टींबद्दल कोणत्याही प्रकारची कमेंट करू नये. ज्यांना गोष्टी असल्या पटतात त्यांच्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवत असतो, हे काळजीपूर्वक लक्षात घ्या.